नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आता महाशिवरात्र आली आहे, त्यासाठी आपण आज मा उपवासाचा पदार्थ बनवतोय. तर इथे मी दोन रताळे घेतलेत की ज्याला शक्करकंद पण म्हणतात. ह्याच्यामध्ये खूप सारे आपले महत्त्वाचे जीवनसत्व असतात की जे आपल्याला आपल्या त तब्येतीला खूप चांगले. त्यासाठी इथे मी दोन रताळे उकडून घेतलेले आहेत. तर आपण आता हे चांगले स्मॅश करून घेऊया. आपण नेहमी साबुदाण्याची खिचडी, भगर वगैरे असेच पदार्थ खातो, तर हा एक जरा वेगळा प्रकार आहे, तुम्ही करून बघा नक्की. तर आपल्याला हे चांगले एकजीव करून घ्यायचे. तर मी हे थोडंसं बाजूला ठेवते. त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडी कोथिंबीर. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर घालू नका. एक हिरवी मिरची घेतली आहे आणि थोडंसं अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हिरवी मिरची, जिरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतली आहे. तर आपण त्यामध्ये घालणार आहोत राजगिऱ्याचं पीठ, थोडं चवीला मीठ. आपण हे पीठ मळून घेऊया. पण कुठेही पाणी नाही वापरलेलं, कारण याच्यात ओलसरपणा आहे तेवढा. लागलं तर घ्यायचं आहे, नाहीतर आपण ह्याचा एक छान असा घट्ट गोळा बनवून करून बनवून घेऊया. पण थोडंसं पीठ घालूया अजून. इथे मी थोडंसं तुपाचा हात लावते. आता आपण हा जो गोळा मळला आहे ह्याच्या तुम्ही एक तर पुऱ्या पण करू शकता, ओळखायला पण येणार नाहीत की ह्या राजगिऱ्याच्या पुऱ्या आहेत म्हणून, आणि रताळे घातलेले, आणि तुम्ही पराठे पण करू शकता. तर आपण आता दोन्ही प्रकार बघूया.
दोन मिनटं फक्त झाकून ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही ठेवायचं आहे. आपण आता तवा आणि कढाई ठेवेपर्यंतच आपण याला झाकून ठेवूया. इथे आपण गॅसवरती तवा तापत ठेवला आहे, तर आपण पराठा करायला घेऊया. इथे मी उपास आहे म्हणून मी तुपाचा वापर करते. तुम्ही जर तेल वापरलं तुम्हाला चालत असेल तरी चालेल. तवा चांगला तापला आहे, हा पराठा यावरती घालून घेऊया. तुम्ही नुसता दह्याबरोबर जरी खाल्ला तरी छान लागतो. तर आपण हा काढून घेऊया. एकदम जाळीच्या झाकणावर काढते म्हणजे वाफ चांगली निघून जाईल. हाही पराठा झाला आहे आपला, हाही काढून घेऊ.
इथे बघा आपल्या रताळ्याच्या छान मस्त तिखट मिठाचे पराठे तयार झाले. तर गॅस बंद करते. आता आपण उरलेल्या ह्याचे पुऱ्या करूया. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनवा. तर मी कढई ठेवते. बघा आपण कढई ठेवली तापत, तेल टाकलंय, त्यामध्ये घालूया पुरी. काढून घेऊया. बघा किती छान पुऱ्या होतात ते, कोणाला सांगून पण पटणार नाही की आपण रताळ्याच्या केल्यात म्हणून. इथे मी लावायला राजगिऱ्याचंच पीठ घेतलंय. तुम्ही आरारोट पण घेऊ शकता किंवा साबुदाणा पीठ वगैरे पण लावायला घेऊ शकता. इथे आपल्याला आता पुरी आणि परोठ्याबरोबर आपण झटपट होणारी उपासाची पातळ भाजी बघतोय. इथे मी जी कढईमध्ये आपण पुऱ्या तळल्या तीच कढई ठेवली आहे, कारण त्याच्यात थोडंसंच तेल होतं. त्यात आपण त्यामध्ये घालूया जिरं. इथे मी मिक्सरला एक हिरवी मिरची, थोडंसं दाण्याचं कूट आणि कोथिंबीर हे दळून मिक्सरमधून बारीक करून घेतले, ते आपण इथे घालतोय. आपण हे छान परतून घेऊया. मी उपवासाची पण भाजी दाखवलेली आहे, ती सुकी भाजी आहे. तर ही जर आपल्याला पुरीबरोबर थोडी पातळ भाजी खायची असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. इथे मी दोन बटाटे घेतलेत, जे उकडून त्याचे तुकडे करून घेतलेत, चिरून घेतलेत. म्हणजे झटपट होणारी भाजी आहे आणि खूप छान पण लागते. इथे घालूया आपण मीठ.
इथे मी लाल तिखट घेतलं आहे. ही लाल तिखट म्हणजे नुसतीच मिरची दळलेली आहे, आम्ही जी उपवासाला वापरतो ते. आपण घालूया इथे मिरची. हे थोडं मिक्सरच्या भांड्यातलं पाणी. इथे मी दोन चमचे दही घेतले. हे आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. ही लोखंडाची जरी कढई असली तरी आपण भाजी लगेच काढून घेणार आहोत, ठेवणार नाही आहोत, त्यामुळे दही चालेल. इथे आपण हे घालतोय दही. सारखं ढवळायचं आपल्याला, म्हणजे दही ते फाटणार नाही. तुम्ही जर लाल तिखट खात नसाल, नुसती हिरवी मिरचीवर बनवली तरी चालेल. इथे आपण चवीला थोडी घालतोय साखर. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातले तरी चालेल, पण छान लागते आंबट गोड चव. इथे आपण घालणार आहोत हे उकडलेले बटाटे. त्याच्यातले एक दोन बटाटे मी ह्याच भांड्यामध्ये घेऊन चुरून घेणार आहे, कारण की भाजी मिळून येईल म्हणून. थोडी उकळी येऊ देऊ आपण ह्याला. इथे आपली दही बटाट्याची भाजी तयार झाली आहे, तर आपण वाटीत काढून घेऊया.
इथे बघा आपलं झटपट उपासाची थाळीच म्हणू शकू आपण याला, तयार झाली आहे. इथे आपण राजगिरा आणि रताळ्याच्या पुऱ्या केल्यात, त्याचेच हे आपण पराठे केलेत. जर तुम्हाला पुऱ्या नको असतील तर तुम्ही पराठे खाऊ शकता. हे नुसते पण तुम्ही दहीबरोबर खाऊ शकता. इथे मी बटाट्याची भाजी केली उपवासाची, याच्यामध्ये दही घातलं आहे. इथे लिंबाचं लोणचं आहे. तर तुम्ही ही थाळी कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. तुम्ही ह्या महाशिवरात्रीला हे करून बघा. साधा बेत आहे पण एकदम भन्नाट लागते ही भाजी पण आणि पुऱ्या पण. तर तुम्ही अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडक्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.